नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण गिलक्याची मस्त गावरान पद्धतीने हिरवं वाटण आणि सोबत तुरीची डाळ घालून तयार केलेली ही भाजी बनवतोय. तर गिलक्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी एक कोवळं आणि छान ताजं मी गिलकं घेतलं. स्वच्छ धुवून पुसून कोरडं करून घेतलं गिलकं आणि त्याचे असे बारीक छोटे काप करून घेतलेले. गिलक्याच्या फोडी तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोड्या जाड बारीक करू शकता. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालेलं आहे. यामध्ये साधारण 1 चमचा जिरं मोहरी घातलं. त्यानंतर लगेचच यामध्ये या चिरून घेतलेल्या गिलक्याच्या फोडी घालायच्या आहे. तर इथे मी तुरीची डाळ घालते आहे. 1 चमचाभर तुरीची डाळ स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिटं भिजत घातलेली होती, ती डाळसुद्धा घालायची आहे. जर तुम्हाला इथे तुरीची डाळ घालायची नसेल तर तुम्ही मुगाची डाळसुद्धा घालू शकता. आता यामध्ये मसाले घालायचे तर अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धणे पावडर घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला कसा तयार करायचा ही सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर लिंक देणार आहे, नक्की चेक करा. आता घालून घेतलेले मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आणि आता आपल्याला साधारण हे गिलकं असं छान सॉफ्ट होईल तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता गिलकं शिजत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. तर या भाजीला वाटण करायचं आहे, त्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. मस्त मंद आचेवर खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. एक छोटी वाटी भरून शेंगदाणे आहे. तर इथे 6 ते 7 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. आलं आहे, साधारण अर्धा इंच आलं आहे आणि भरपूर लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची चटणी किंवा हे वाटण तयार करून घ्यायचं. तर हे वाटण तयार करत असताना खूप जास्त बारीक करायचं नाही किंवा खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. आता इकडे दुसरीकडेच गिलकं आणि डाळसुद्धा छान शिजलेली आहे. डाळ तुम्ही इथे शिजवून घातली तरी चालेल किंवा अशी भिजवून घातली तरी चालेल. आता यामध्ये तयार करून घेतलेली ही चटणी घालायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडी चटणी होती, त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा या भाजीमध्ये ॲड केलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि घालून घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं. नेहमी नेहमी गिलक्याची तीच तीच भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एक वेळा या पद्धतीने भाजी नक्की करून बघा, मस्त चविष्ट लागते आणि थोडी टेस्टसुद्धा चेंज होते. आता यावर थोडा वेळ झाकण ठेवू आणि अगदी मंद आचेवर ही चटणी आपल्याला साधारण 1 मिनटं शिजू द्यायची आहे. आता 1 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आणि तुम्ही ते पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे.
तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर ही शेंगदाण्याची चटणी आहे, त्यामुळे थोडे झाकण ठेवल्यानंतर लक्ष ठेवायचं आहे, कारण एखाद्या वेळेला भांड्याला ही चिटकू शकते आणि करपू शकते, त्यामुळे भाजीची चवसुद्धा खराब होते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही ते गरम पाणी घालू शकता किंवा गार पाणी घातलं तरी चालेल. तर इथे गार पाणीच मी घातलेलं आहे, जे रूम टेम्परेचरवर पाणी होतं तेच घातलेलं आहे. तर पाणी घालत असताना तुम्हाला भाजी किती दाटसर हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार इथे पाणी घालायचं. साधारण 2 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर भाजीला मस्त 3 ते 4 मिनटं मंद आचेवर उकळी येऊन द्यायची आहे. भाजीला उकळी पूर्ण आल्यानंतर भाजीचा रंग बदलतो, मस्त घमघमाट सुवास सुटतो आणि थोडी थिक होते ही भाजी, थोडी घट्ट होते. आता तुम्ही पाहू शकता भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, भातावर सुद्धा छान लागते. आता यामध्ये मी थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर तशी आपण चटणीमध्ये वाटून सुद्धा घातलेली आहे, सर्वात शेवटी सुद्धा आता घातलेली आहे. मस्त ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही मस्त गावरान पद्धतीने गिलक्याची पातळ रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, फ्रेंड्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक नक्की करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.